मी आता खेकड्यांचा तर रस्सा घातलाय, तर मस्तपैकी कड येईल. जरा हळू खा, कधी तोंडात जाईल असं झालंय. घासावर घास.
एक नंबर आलाय. आणि बरेच दिवसानंतर माझी खेकडी भेटलेत आणि कालवं भेटले. शुभ सकाळ मित्रांनो, मी जयेश तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज सकाळी सकाळी मी ऑफिसला चाललो आहे आणि तो तू ॲज युजल बायकोसारखी वाट बघते हा कधी जातो आहे आणि परत कधी मी झोपते. <laughs> चला, आणि आज पहिला दिवस आहे रमजानचा, सो मला काहीच खायला मिळणार नाही बाहेर. इवन पाणी पण नाही पिऊ शकत, काहीच नाही करू शकतो. फक्त ऑफिसमध्ये करू शकतो, बट रस्त्यावर काहीच करू नाही शकत ना. कुठे कोणतं रेस्टॉरंट चालू ना काहीच काहीच नाही चालू,
ग्रॉसरी शॉप बंद आहे.
काहीच नाही. आज बंद सकाळपासून.
बापरे.
I guess फक्त ऑर्डर करू शकतो आपण, घरी खाऊ शकतो, ते पण नाहीच असेल, एवढं स्ट्रिक्ट आहे. पाणी बिणी पी असं बाहेर पाणी पिताना दिसलं तरी आणि प पाहिलं डायरेक्ट फाईन मारून देणार. सो सगळं काय ते ऑफिसमध्ये खा तुम्ही वरती, आणि असं असं कारण ते लोक फास्टिंग करतात ना, मग त्यांना डिस्टर्ब नाही झालं पाहिजे. सो एवढं असं काय आहे. चला आज जाऊया. सुरुवात ते इथून केले, <laughs> उतू त्याला कंटिन्यू करेल आणि परत येईन तेव्हा आपण परत कंटिन्यू करू. चला जाऊया आपण. ओह, वाजले दहा वाजता जायचं आहे तिथे मला ऑफिसला. आज माझ्याकडे काही की नाही आहे, मग एवढे टेन्शन आहे. दहा पंधरा मिनटं लेट जरी गेलो तरी चालून जाते. काल माझ्याकडे की होती, फक्त मी की देण्यासाठी गेलो होतो पंधरा वीस मिनिटासाठी दोन वाजता, आणि आलो किती वाजता? रात्री दहा वाजता. आणि काल फ्रायडे असून सुद्धा. चला भेटू आता. मला एक वॉच, मला काय माहिती समजत नाही, मला वॉचचं काय अट्रॅक्शन नाही आहे. आमच्या इथे वॉचेस आहेत बट ते महाग आहेत, ते आपल्या पलीकडचे आहेत. बट तरी पण मला अट्रॅक्शन का नाही वॉचचं, मी का नाही घालत? मला फक्त एका हातात ब्रेसलेट इनफ आहे ना. चला मित्रांनो, <laughs> तू फक्त वाट बघते मी इथला हा डोअर कधी ओपन करतोय, ती येईल मागे, डोअर लॉक करेल, असा करेल आणि धाव धावत जाऊन त्या बेडवर पडणार बस. चला भेटू आपण.
Bye bye
Bye.
bye. Lock कर.
चलो सो जाओ.
ओ शिट, थंडीच आहे बाहेर यार, हवा सुटले ऑलरेडी. फक्त ऊन दिसतंय खरं, बट हवा सुटले बाहेर. आणि मी हाफ शर्ट घातलंय, काही टेन्शन नाही तसं, पण मी दुपारी येणारच आहे जेवायला. चला, भाऊ बघा चाललाय आपला, डिलिव्हरी द्यायला आला असेल तर बकालामध्ये काम करतो. आणि हा मी आज कंटिन्यू काही नाही काहीतरी आम्ही बनवू. आम्ही मी विचार केलाय ब्लॉगिंग डेली करूया आपण. खूप सा- खूप लोक म्हणजे घरातूनच मला जास्त <laughs> विचारतात. मी आता दोन तीन दिवस व्हिडिओ म्हणजे उतू आल्यापासून आम्ही जरा थोडंसं सेटिंग करत होतो. घरून विचारतायत व्हिडिओ का नाही टाकत तुम्ही. अरे तुम्ही <laughs> म्हणजे ती ते असं विचार करतायत की थांबा, हा झाड बघा किती मस्त पाललाय ना. बोरां बोरं आहेत की काय काय कळत नाहीये, लागलेत त्याच्यावर काहीतरी. हा तर मी सांगत होतो, घरचे विचारतायत व्हिडिओ का नाही टाकत, म्हणजे ते विचार करतायत तू आले फक्त इथं ब्लॉगिंग करायसाठी. <laughs> तर अशी काही गोष्टी आहेत. इथे झाड बघा, हा एक आहे, तिथे ते तीन आहेत, मस्त पाडलेत. आणि हा मनसुरा मेट्रो स्टेशन तुम्ही रोजच पाहिला असेल माझ्या व्हिडिओमध्ये. चला जाऊया. आणि ती माझी रूम, हे मेट्रो स्टेशन मनसुरा आणि मी हा. चला जाऊया खाली, अजून आले नाही मेट्रो, कोणीच नाही आहे आज सकाळी सकाळी. बघा मनसुरा.
हाय, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. ब्लॉगची सुरुवात जयेशने केलीच आहे. तो आता ऑफिसला गेलाय. मी आता फ्रेश वगैरे झाली आहे, केस पण धुतलेत आज. आणि आता जेवणाची तयारी करायची आहे. दोन वाजता जयेश येणार आहे जेवणासाठी. <clears throat> तर गावावरून कालवे आणलेले ते आणि खेकडी बनवायची आहेत. सगळंच करायचं, अजून काहीच नाही झालंय. उफ, क्रोचेस. तर हे बघा कालवे आणि ही आहेत खेकडी. हे आता बनवायच्यात फास्ट फास्ट. तर मी आता हे असं आपल्याला खेकड्यांचा रस्सा बनवायचा, त्याच्यासाठी मी वाटण करून घेतलंय. कांदा, खोबरा, आलं लसूण आणि थोडीशी बडीशेप, कोथिंबीर पण टाकायची आहे. आता मी हे भाजून घेते.
वाटण चांगलं भाजून घेते ब्राऊन कलर होईपर्यंत. हळूहळू बोलायला लागते कारण की ती एक दुसरी आमची रूममेट आहे, ती ती मला येऊन सांगून गेली की जरा हळूहळू आवाज नको यायला, कारण की ती वाटतं आत्ताच आली ऑफिसमधून आणि तिची झोप नाही पूर्ण झाली, त्याच्यामुळे सगळं हळूहळू करायला लागतं. तर मी हे आता भाजून घेते, त्याच्यानंतर मग मिक्सरला पण लावायचं आहे. कोथिंबीर टाकते. वाटण आता झालंय, मी चांगलं मस्तपैकी भाजून घेतलंय. आता जरा थंड होईपर्यंत ठेवायचं आहे. तो जरा ओला नारळ होता त्याच्यामुळे जास्त टाइम लागला. मी हे वाटण आता थंड करून घेते, तोपर्यंत आपण दुसरं कालव्यांची तयारी करूया. अजून मला या किचनची सवय झाली नाही, म्हणजे पटापट पटापट करायला काही जमत नाही. एकदा सवय झाल्यावरती पटापट होऊन जातं आणि त्यात हळूहळू करायचं, आवाज नको व्हायला, नाहीतर ती येईल परत. हळूहळू करायला पण टाइमपास होतोय. एकदा आपल्याला किचनची सवय झाली की आपण पटापट पटापट करू शकतो. नवीन जागेवरती ॲडजस्ट व्हायला टाइम लागतो मला तरी. फास्ट माझ्याने कामच नाही होत. कालवे ऑलरेडी मम्मीने असेच तेलामध्ये फ्राय करून दिलेत, पण मी आता कांदा आणि टोमॅटो टाकून परत त्यांना फ्राय करते. वाटण तर केलंय, तर तुम्ही मला एवढ्या मोठ्या भांड्यामध्ये एवढंसं वाटण, कारण की आमच्याकडचं तो जो वाटण करतो तो वाला भांडा आहे ना तुटलाय, म्हणून मी याच्यामध्ये केलं ज्युसरमध्ये, त्याच्यामुळे हा असा पातळ झाला पुरं, जास्त पाणी टाकावं लागलं ना. आता जरा खेकड्यांचा रस्सा बनवून घेते. मी उकडून खेकडे आणली आहेत गावावरून येताना, त्यांचा रस्सा करायचा आहे. मी आता खेकड्यांचा तर रस्सा घातलाय, तर मस्तपैकी कड येईल.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी आलो घरी आणि तू जेवण बनवते. जेवायला काय काय आहे आज? हे तुझ्यासाठी काय?
हम्म, हे माझ्यासाठी.
ते बघा, हिचं बघा कसं चमचमीत बनवते एकदम आणि मला घासपूस खायला घालते.
मिक्सरला वाटण केला ना ह्याला.
हां हां हां, तो तिला आवाज गेला मग
नाही, मग मला भीती वाटत होती आता लावू की नको लावू, आवाज होईल बोलली मिक्सरचा.
की नको मग. हम्म.
आता काय माहिती तिला मी लावला मग तिला गेला की काय.
मग लावलास?
जरासा तो आपला दरवाजा मी पुढे गेली नाही तो खाली खा मागून हे झाला.
हं. आवाज आला, आवाज आला.
मी काय बंद नव्हता केलेला, ओपनच ठेवत होती त्याला.
ओके. तर उतू सांगते, कारण कसं माहिती आहे, आम्ही शेअरिंगमध्ये राहतो ना, तर सगळे स ऑफिसचा टायमिंग सगळ्यांचा वेगवेगळा आहे.
हम्म.
आता आम्ही आलो का ती लोकं झोपतात, का आम आम्ही घरी आम्ही झोपलो की ती लोकं आउट असतात, समजत नाही मग. म्हणून तुला थोडं कोणतरी येऊन बोलून गेलं की थोडंसं सायलेंटली करा. ओके, असं काय आमचे चालू आहे. हे बघ.
तो बरा होता बाबा आपला आधीचा, चाव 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 किती पण केलं तरी चालेल.
हम्म. चला,
इथे ना इथं सगळं एकदम सायलेंट मध्ये घाबरून घाबरून करायला.
सायलेंटली कामं करायला लागतात, कारण सगळ्यांचं बघावं लागतं ना.
एवढी सायलेंट आपल्याला सवय नाही आहे एकतर.
<laughs> आपल्याला आपल्याला नुसतं टाकाटक आपटायची सवय आहे.
धाड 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 सगळं
ठीक आहे, बनव चल जेवण तू.
तर जमतच नाही नुसतं एवढं हळूहळू.
ओके,
नाजूक प्रकार आहे, नाजूक असा ठेवायला.
जेवण बनवतो आणि मग परत कंटिन्यू करतो.
हं?
काय होता तो?
हा वाटण बनवलं ना तुझ्या रश्श्याला, तो कसा त्या रस्सा
अय शपथ, वा वाटण बिटण बनवून झाले पोरगी. वास मस्त येत आहे. फायनली खूप दिवसानंतर घरचं जेवण भेटणार आहे.
ऊन आहे बाहेर.
नाही, ऊन आहे बट तो हे आहे, अं, थंडी आहे भरपूर बाहेर. राईस, अय बापरे, कालवं, खेकडी आणि याच्यामध्ये वाव, हे उतूसाठी आहे. काय जेवण आहे. क्लास जेवण बनलेलं आहे आणि मला राहत नाही आहे जेवल्याशिवाय. चला जेवूया. खूप दिवसानंतर खेकडी आहेत आणि घ- घरची गावची आहेत म्हणजे. ओके, इकडनं कुठनं आणलेली नाहीत. इनफ.
का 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 किती खाऊ आणि किती नाही, तुटून पडायचंय. मी भाकरी भाजायला सा- ती भा उतू भाकरी भाजत होती, बट मी बोललो भाकरी नाही, आज मला भात खायचा आहे मनसोक्त. तोंडात पाणी आलंय. कधी जातंय तोंडात असं ला झालंय. हम्म, अप्रतिम.
जरा हळू खा,
हम्म.
कधी तोंडात जाईल असं झालंय.
हम्म.
घासावर घास.
एक नंबर आलाय. आणि बरेच दिवसानंतर माझी खेकडी भेटलेत आणि कालवं भेटलेत. दोन दोन हाताने खाते खेकडी.
बापरे.
तू काय थांब, तू जरा आता धीर धर. आता तू इथे राहशील ना तो तेव्हा तुला कळल कोणत्या कोणत्या गोष्टी म्हणजे ज्या असतात ना, ज्या भेटत नाही आणि खूप दिवसानंतर भेटतात, कळेल आता तुला.
हम्म. जेव जेव.
मित्रांनो, मजबूत जेवलोय. राईस विथ खेकडे आणि कालवं. <laughs> खूप दिवसानंतर जेवलोय आणि भारी वाटलं जेवून, एकदम कडक. अजून काय सांगता मग? लाईव्ह करायचं आहे, लाईव्ह सेशन. मला खूप लोकांनी म्हणजे खूप लोक बोलत आहेत की लाईव्ह कधी येणार आहेस, आणि विजा बाबतीत पण खूप मेसेज आहेत मला इंस्टाग्रामला की मी रील्स टाकली होती ना, म्हणून त्याविषयी मला री मेसेजेस आहेत पर्सनली की विजा कशी मिळाली, विजा मिळत नाही आहे सध्या, मग कशी मिळाली आणि काय अप्लाय केलं आहे. त्यासाठी पण एक नवीन म मी व्हिडिओ बनवेन त्याच्यावरती, विजा कशी प्रोसेस करतात. अजूनपर्यंत I D आलं नाही आहे. I D आलं की लगेच I D apply केलं आहे, दोन दिवसात येऊन जाईल. आज बंद आहे, उद्या पण बंद आहे गेस वाटतं, गव्हर्नमेंट माहिती नाही, उद्या परवा दोन दिवसात येऊन जाईल. मग मी एक व्हिडिओ बनवेन I डीवरती आणि अपलोड करेन. असंच कंटिन्यू सपोर्ट असू द्या तुमचं. आता तुर्तास आता झोपायचं आहे आणि नंतर मग ऑफिसला जाणार आहे मी. चला, पाऊस सारखा वाटतोय ना, पण तो पाणी पडतोय. नमस्कार मंडळी, परत जॉईन झालो आम्ही, परत चाललोय. तुला मी घेतले आणि मार्केटला जातोय, नंतर मग मी ऑफिसला जाईन. वाजलेत संध्याकाळचे सात. तू इकडे घरी फोन करते.
सात आपल्याकडे साडेनऊ झाले असते ना?
साडेनऊ झाले हो.
बरोबर.
पुढे पुढे गाडी तुटे. हे काय रूम आहे, टाकी आहे पाण्याची. मेट्रोनी जायचं आहे. कार्ड होता आमचा, कुठे हरवला, भेटतच नाहीत मेट्रोच्या गाडी, त्यासाठी नवीन एक घ्यावा लागेल.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
हो.
परत चाललोय, काहीतरी घेऊन चाललाय तो.
काय?
हो हो हेच आहे हा वाले वाचतंय हा, तिथे वाचतंय काहीतरी. <laughs> हेच आहे बरं, हेच आहे.
हो आहे. हा, हेच आहे.
<laughs>
ट्रेन बघत होते आपण कोणत्या ट्रेन आहे, कुठे येते नाही.
आलो या साईडने, जायचं त्या साईडने, म्हणजे अल अझीझिया.
अच्छा, जायला वाला अझिझी आणि जाऊया, म्हणजे मी जाईल मुशरीफला.
हा आणि हा मुश्रीफ,
बघूया.
कसंही जायचंय आपल्याला, मुश्रीफला उतरायचं. थंडी आहे ना,
हम्म.
चला जाऊया त्या साईडला.
किती दिवसांनी बघितलं.
हा किती दिवसांना आलीस ना, कसं वाटतंय मग येऊन? छान वाटतंय. या साईडला आहे ना, या साईडला. अरे ह्या साईडला आहे म्हणजे असं आहे.
अच्छा अच्छा, ही साईड आहे का?
<laughs> सोंग आहे हा शिमग्याचा, जो आता येणार आहे ना शिमगा, त्याचा हा सोंग आहे.
तो फेरी, हा फेरी नाही.
हम्म. <laughs> पहिले ही पार्किंग नव्हती ना, पार्किंग होती बट असे बॅरिगेट्स नव्हते.
हा, बॅरिगेट्स नव्हते हे. तरीच बोलते काहीतरी नवीन दिसतंय.
काहीतरी नवीन दिसतंय ना आता. हे लोकांनी बॅरिगेट्स टाकले, ते बॅरिगेट्स.
हो, लाइटिंग पण सोडली बिल्डिंग वरती.
हा ते ते एक नवीन आहे.
हा, ती एक नवीन आहे माझ्यासाठी.
लाइटिंग म्हणजे अल्फरदान बिल्डिंग वर.
हे बरं झालं हे असं केलं ते.
हो का, चला त्या साईडला या मग आता. इकडे या. ही लाईट पण नव्हती इकडे एवढी.
नाही होती.
ही लाइटिंग होती खालची.
लाईट होती. हो.
हा ते काय
उगाच आता आता लाईट होती.
काय मोठी हिरोईन बनते.
<laughs> मी बनत नाही, तू विचारतोस म्हणून सांगते उगाच. आणि इथे घाळ कचरा होती इथे.
कचरा निघाला गेला तो कचरा, कचऱ्याचा डबा काढून टाकला त्या लोकांनी.
कचरा निघाला. हा, इथे कचऱ्याचा डबा होता.
हम्म. काय घ्यायचं आहे? हम्म, जो भी लेगा दो लेगा, मेरे लिए भी लेना.
जेवी लेके दही लेने. बॅग तुला देऊ मला ना.
हम्म हम्म, सही आहे, चल दोन घे. घेतलं की झालं, बॅगा फक्त मीच उचलणार, एक तरी घे.
तुम्ही असंच फक्त चालणार ना? झालं आणि आम्ही चाललो चाललो म्हणजे एकाकडे चाललोय, तिथे पाण्याचा जार पाहिजे एमटी, त्याच्यासाठी चाललोय. तो घेतो आम्ही आणि मग तो उबरने जाईल. जाशील ना?
पहिल्यांदाच एकटी जाईन.
हो, किती ते तिथे तिथंच फक्त भीते आणि माझ्यासोबत नाही. कसं आहे ना, ते असंच असतं. चलो, फरदांनी लाईट बघा कशी लावले. आता आम्ही आहोत गोल्ड सूकमध्ये. चला, आम्ही गोष्टी घेतल्यात. काय काय घेतलं? हे घेतलं चार एम टी एम टी आणि आता उतू जाईल घरी जमटी.
हम्म.
चला इकडे इकडे या साईडला, म्हणजे तू त्या साईडने पण उबर पकडू, म्हणजे तू सरळ लेफ्ट मारून लगेच तुला दोन मिनिटात तो घरी घेऊन जाईल. समजी. हे सुगवागे मेट्रो स्टेशनचं अंडरग्राऊंड आहे, इथून एक एक्झिट आहे. आता उतू जाईल घरी आणि काय देल ताणून. लवकर, गाडी नाही येतो. थांब थांब थांब.
गेला असं
हो हो, गेलो असतो बाळा, गेलो असतो ना, उडवलं असतं ते समजेल मग तुला. चलो, तुला आता इथून मी मेट्रो बघून देतो. सॉरी, मेट्रो नाही, <laughs> उबर पकडून देतो आणि तू जा. ओके.
एवढी मोठी कार मला न्यायला
हो बघ केवढी मोठी कार कार आले बघ. जा.
पप्पा.
ओ, एक मिनिट हा. मंसूर आहे ना, देखो मैं. ठीक आहे ठीक आहे.
हम्म. चला चला तर निघालोय आता आपण. सिग्नल लागला परत. जयेश येत नाही तर मला एकटीलाच जायचं. मी फर्स्ट टाइम एकटी जाणार आहे.
ड्रॉप केली आणि मी चाललो परत ऑफिसला. जाऊया. ती जाईल एकटी, ती बघा गेली गेली.
आली मी जस्ट घरी आली, बरोबर आली. <laughs> मला भीती वाटत होती बरोबर येते की नाही, बरोबर आली. आता हे जार भरायला द्यायचं आहे, तर भेटू आपण थोड्या वेळाने.